हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. ये आपण जिंकलं, आपण जिंकलो. मुंबई इंडियन्स आता टेबल पॉईंट टेबलवरती टू सेकंड नंबरवर आहे आणि माय गॉड, जसं स्टार्ट केलेलं आणि आता आपण जसं खेळतोय टचवूड टचवूड टचवूड, असंच आता करत करत क्वालिफाय होऊ देत बस. वाव, मस्त. So let's start with the podcast now आणि सॉरी फॉर the delay. आणि आजचं पॉडकास्ट असणार आहे मोस्ट अवेटेड पॉडकास्ट. बरेच दिवसापासून मी पण डिले डिले करत होते, कारण मी जसं मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं, ज्या दिवशी मावसाडचा पॉडकास्ट केला, की ह्या माणसाचा आवाज आणि ह्या माणसाचं व्हिडिओज आणि काय पण बघणं ना मला इतकं बोर वाटतं ना आणि इतकं इरिटेटिंग वाटतं. जर कोणाचं डोकं दुखत असेल ना तर ते आणि डोकं दुखायला लागेल, म्हणून मी अवॉइड करत होती. बट फायनली आज मी मॅच बघता बघता बघितलं आणि पॉईंट काढून घेतले. थोडं थोडं मी आधीच तयारी केली होती. So let's start, let's go मायना. आता कसं करायचं, कसं करायचं, काय ते कच्चं करायचं, आता काय करायचं, काय करायचं, कोण ते कोण ते राजबिंडा, कोण आहे ते राजबिंडा, कसं करायचं, कसं करायचं, अरे काय कसं करायचं, कसं करायचं, काय कसं करायचं. तो पण म्हणत असेल चुप ना चुप, काय काय पकवत असतो, कसं करायचं, कसं करायचं, काय कसं करायचं. आणि ह्यांच्या ना जे व्हिडिओज आणि हे ते ह्याच्याबद्दल आपण रिॲक्शन देण्याआधी मी काल एक रील बघितली होती ब्रेस्ट फिडिंग संबंधित. म्हणजे तो मुलगा असा त्याला घेतलेला आहे आणि तो जीभ बाहेर काढतोय आणि असं जीभ बाहेर काढून असं he is pointing towards, म्हणजे जसं लहान मुलांना माहिती असतं की आपल्याला कुठून आपल्याला दूध मिळणार आहे, तर तिकडे ते बघत असतात किंवा असं करत असतात. तर असा एक व्हिडिओ ह्याने शूट केलेला आहे आणि तो ह्या लोकांनी टाकला आहे, पोस्ट केला आहे. आता बरेचसे जण म्हणतील तर त्याच्यात काय आहे, it's very common आणि आई आणि मुलाच्या रिलेशनबद्दल आपण असं कसं बोलू शकतो, म्हणजे हे सगळ्यात जगात भारी गोष्ट आहे ही, ममत्व येतं त्याच्याने आणि आपण असं कसं म्हणजे असं कसं आपण त्याला वाईट अँगल वगैरे देऊ शकतो. पण मला ना ते बघणं थोडंसं विचित्र वाटलं. म्हणजे हे करणं किंवा ह्या गोष्टी सगळ्यांच्या आयुष्यात ब्रेस्टफीड प्रत्येक आई करते, ठीक आहे. म्हणजे काय काय ऑप कधी कधी आप काही काही ह्याच्यामुळे, काही मेडिकल कंडिशन्समुळे किंवा इतर काही गोष्टींमुळे काही जणांना नाही करतायत, पण mostly mostly breastfeed is very common. म्हणजे आई आणि मुलामधला एक सगळ्यात महत्त्वाचा दुवा म्हणजे ब्रेस्ट फीडिंग. तर त्याच्यामध्ये अजिबातच काही चुकीचं आहे असं म्हणत नाही आहे मी, पण ते जगाला दाखवण्यासारखं काय आहे त्यात, इतकंच माझं म्हणणं आहे की हे काय ही गोष्ट जगाला दाखवण्यासारखी आहे का? आणि सगळीकडे वरती काय पा काय पाहिजे, ब्रेस्टफीड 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 असं सगळं लिहून ठेवणं वगैरे. एका सर्टन तुमच्या कुठल्या तरी पर्टिक्युलर पेजवर तुम्ही टाकलं किंवा तुम्हाला कोणाला तरी काहीतरी शिकवायचं आहे, कोणाला काहीतरी त्याच्यातनं प्रेरणा मिळणार आहे किंवा कोणाला काहीतरी जर काही कुठले क्वेश्चन्स असतील त्यासंबंधीचे तर त्याचा काहीतरी उलगडा होणार आहे, तर अशा माहितीपूर्ण रील असेल तर गोष्ट वेगळी आहे. पण ही फक्त रील की तो मुलगा असा बघतोय जीभ काढून असं असं करतोय, टी शर्टच्या म्हणजे टी शर्ट घातलेला आहे आणि त्या बाई बाईच्या ब्रेस्टवर फोकस मारला जातो आहे. हे किती विचित्र प्रकार आहे. म्हणजे ते बघायला व्हिज्युअल अजिबातच छान नव्हतं. एवढं पवित्र व्हिज्युअल त्या मुमेंटला मला अत्यंत घाणेरडं आणि विकृत वाटत होतं. उद्या तो मुलगा मोठा होईल जेव्हा तो बघेल, म्हणजे आपण असं खाण्यापिण्याचे, मस्ती मजेचे आपण ह्या गोष्टी, इवन आपण ब्रेस्ट फिडिंगचे पण काही लोक व्हिडिओ सेव्ह करून ठेवत अस असतील, कारण का ते एक मेमरी असते. पण ते तुम्ही तुमच्यापुरतं ठेवा ना. तुम काही गोष्टी स्वतःच्या मेमरीपुरत्या असतात. आता जी प्रोसिजर ती मुलं जन्माला घालण्यासाठी तुम्ही करता ती पण सगळेच जणं करतात. सगळेच जण जणं कधी ना कधी म्हणजे ती पण फर्स्ट टाईम करतात आणि त्याची पण अनुभूती घेतात आणि त्या पण गोष्टी, म्हणून आपण ते सर्रास व्हिडिओ नाही टाकत ना. मग त्याच्यात पण असं काही घाण तर असं काहीच नाही आहे, सगळे करतात, मग ते का नाही टाकत? आणि एवढं आहे तर मग इतके तुम्ही लिबरल आहात, इतके ओपन आहात, तर मग डायरेक्ट ब्रेस्ट फिडिंगच दाखवा ना. कसं डायरेक्ट दाखवा, त्याच्याने चार जणांना फायदा तरी होईल. लोकं म्हणतील पण लोकं खुश होतील, व्हायरल होईल व्हिडिओ, खूप व्ह्यूज येतील. लोकं ज्यांना का खरंच काही जणांना जेन्युइनली नसतं माहिती किंवा नाही त्यांना समजत किंवा काही फ्लॅट निप्पल वगैरे असे पण काही इश्यूज असतात काही जणांचे, तर त्यांना हेल्प होईल. मग तसं तरी काहीतरी हेल्पफुल तरी दाखवा. नुसतं आपलं थिल्लरपणा, नुसतं आपलं असं आपल्या बायकोला आपल्या मुलाला असं काहीतरी दाखवणं त्यांच्या बाबतीतलं, हे किती विचित्र आहे. आणि असं कसं ह्यांच्या घरचे पण काही बोलत नाहीत की घरच्यांचं काही ऐकतच नाहीत हे लोकं. तुम्हाला नक्की काय वाटतं यावर ते मला नक्की नक्की कळवा मंडळी, खरंच कॉमेंट करा. आणि तुम्ही पण जमल्यास ती रील बघा, तुम्हाला कळेल. म्हणजे असं विचित्र असं काहीच नाही आहे, पण खूप विचित्र आहे, म्हणजे मला ते एक्सप्लेन करता येत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा ते मूल मोठं होईल, जेव्हा ते बघेल की आपल्याला सोशल मीडियावर असं दाखवलं आहे लोकांनी की काय म्हणजे माझ्या आई आईचं ब्रेस्टवर कॅमेरा आणि मी असं दूध मागतोय असं वालं काहीतरी एक व्हिडिओ घेऊन ह्या लोकांनी तो स्वतःपुरता न ठेवता पूर्ण सोशल मीडियावर टाकला आहे, तर त्याला काय म्हणजे आजकालची मुलं किती किती चूझी झाली आहेत किंवा त्यां त्यांना काय हवं आहे काय नको आहे ते त्यांना क्लिअरली त्यांच्या माइंडमध्ये आहे. तर ही तर आणि पुढची पिढी आहे, तर तेव्हा त्याला आणि काय वाटेल त्याच्या चॉईसचा आता त्याला समजत नाही आहे. म्हणून तुम्ही काही त्याच्या वतीने तुम्ही काहीही निर्णय घ्याल, काहीही कराल, काहीही त्याचं दाखवाल, काय प्रायव्हसी नावाची गोष्ट असते की नसते? खरंच यार, हे आईबाप एवढं एवढे पुढारलेले समजतात, पण या छोट्या छोट्या गोष्टी त्यांच्या लक्षात येत नाहीत.
त्यांच्या लेखी त्यांच्या मुलाच्या प्रायव्हसीची काहीच किंमत नाही आहे, भलेही ते लहान आहे. आणि हेच असतं जे आपण ह्या वेळेला आपल्या मुलांमध्ये इन्कल्केट करत असतो लहानपणापासून. तुम्ही जर त्यांची प्रायव्हसी जपली, पुढे जाऊन ते तुमची प्रायव्हसी जपतील. जर तुम्हीच त्यांची प्रायव्हसी दुनियेसमोर उघडी पाडलीत, नागडी पाडली, तर उद्या ते तुम्हाला नागडे पाडणार आहेत. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. जेव्हा आपण आपल्या मुलाच्या रूम रूमचा दरवाजा नॉक करून आतमध्ये जातो, त्याच्यामध्ये कुठलीच कमीपणाची गोष्ट नाही आहे. मला नाही वाटत त्याच्यामध्ये काही कमीपणाची गोष्ट आहे. म्हणजे ठीक आहे सगळं ओपननेस आणि असं तसं, हां काय नाही होत, त्यांनी पण यावं आमच्या बेडरूममध्ये किंवा आमच्या रूममध्ये, आम्ही पण जाऊ त्याच्या रूममध्ये, एका पॉईंटपर्यंत ठीक आहे. पण आजकाल ते नाही आहे. तेच तुम्ही जे डेव्हलप कराल ना, तेच नंतर इतरांच्या बाबतीत, म्हणजे जेव्हा ते दुसरीकडे जातील, दुसऱ्यांच्या घरी जातील किंवा कुठेही काही जातील, तर हेच जे मॅनर्स आहेत ना ते घरातनंच शिकतात मुलं. म्हणून तुम्ही त्यांना रिस्पेक्ट दिली पाहिजे, तेव्हा ते तुम्हाला रिस्पेक्ट देतील. Give respect, take respect. It's a basic thing, very basic thing. काय रे कौरव, आगाव कुठला, फालतू नुसता. त्या मुलीला झालं आता, तिचं आता कमी पडतंय म्हणून आता ह्याला काढलंय विकायला, ह्याचं दाखवून दाखवून पूर्ण बाजार मांडलाय. आणि ती बायको तर एक नंबरची थिल्लर, काय समजते स्वतःला काय माहिती. एवढं उगाचच हुशारी, उगाचच आणि पाणी, बोलता तर येत नाही. बहिणीला बहीण लिहितात, बहीण. हे असे हे मराठी इंडस्ट्रीतले लोक आणि हे मराठी इंडस्ट्रीचे उभरते सितारे, ह्यांच्या ह्यांच्या मराठीची पूर्ण वाट लागलेली आहे. आता कसलं म्हणजे आई वडीलच असे तर मुलं कशी असणार आहेत? यांना साधं ब आणि भ कुठे वापरायचा हे पण नाही माहिती. आणि त्या दिवशी कुठले कुठले काहीही व्हिडिओ टाकत असतो हा, कधी ते काही काही नसेल तर कुठलं पण काहीतरी ग्लिम्स शोधायचे आणि टाकायचं. आता काही गरज होती का, काही गरज होती का त्या महिन्याचा कुठला तो बड्डे बड्डे दाखवायचा? मला वाटलं आत्ता कधीतरी बड्डे, तर नाही, कुठला तरी जुना राहिलेला व्हिडिओ तो राहिला, तो ह्याला कुठेतरी खजानात सापडला असेल तर तो कसा काय राहिला म्हणून तो टाकून दिला. म्हणजे काय लेवलचा माणूस आहे हा. मी विचार करते की हा काय प्रकार आहे, हे कधी झालं, हे काय हे मधलंच त्यावेळेचं प्रमोशनचं वगैरे दाखवतोय, पण ते तेव्हाचच होतं, ते उरलेलं सुरलेलं. आणि त्याच्यातला तो डायरेक्टर पण काय तर म्हणे की ही तेव्हा तिथे माझ्या स्टुडिओमध्ये शूट करायची, तर मी हिला बघून ठेवलं होतं आणि हिच्यासारखी समजूतदार आणि असं प्रगल्भ ॲक्टर मला मिळणार नव्हती. प्रगल्भ आणि समजूतदार, समजूतदार नाही आहे ती, प्रौढ आहे, प्रौढ. तुम्ही म्हणायला पाहिजे प्रौढ ॲक्ट्रेस, चाइल्ड ॲक्ट्रेस. बस आता थोडे दिवस, थोडे दिवसांनी सगळं भरेल ती, प्रौढत्वाला येईल ती, मग मग एकदम तिला वेगळे रोल मिळायला लागतील. काळजी करू नका तुम्ही. काय बोलतात आणि काय चढवतात आणि काय म्हणे की माझ्या कोण दुसरंच कोण मला आठवतच नव्हतं, असतील पण चांगले चाइल्ड ॲक्ट्रेसेस, पण मला त्यावेळेला फक्त हीच, हिचा चेहरा आणि हीच माझ्या लक्षात आली.
का नाही येणार? हिच्या आईबापाने सगळीकडे नुसती हजेरी लावून सगळ्यांचं म्हणजे बूटपासून काय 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 सगळे चाटुकारिता करून करून हिचा नंबर लावून ठेवलाय. कशाला कोण लक्षात येईल ना? हिच्यापेक्षा तर तिच्या मैत्रिणीचं काम किती चांगलं होतं आणि ते मैत्रिणीला कोणी काय वावच दिला नाही, भावच दिला नाही. तुम्ही लोकांनी ठरवूनच टाकलंय एकतर एकच. आणि तसंही काय म्हणजे मला तर असं वाटतं, मला अजिबात सॉरी टू से, पण मराठी इंडस्ट्रीमध्ये काही असं खूप भव्य दिव्य काही घडत नाही आहे आणि कुठे पोचेल आणि कुठे चांगलं काही होईल असं मला अजिबातच वाटत नाही आहे, कारण हे तिथेच खितपत पडले आहेत. तो परबानू बघितला ना, काय ॲक्टर, म्हणजे असे जर हिरो हिरोईन्स तुम्ही असे ना रूप ना रंग ना हाईट ना ॲक्टिंग, सगळ्यात मेन तर ॲक्टिंग, हे असंच तुम्ही राहिले, तुमची स्क्रिप्ट पण तीस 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 रट्टाळ, तर काय होणार आहे तुमचं? कुठेच तुमचं काय भविष्य नाही आहे. त्याच्यामुळे बेटर की लोकांनी आपल्या मुलांसाठी चांगल्या अजून बेटर इंडस्ट्रीजमध्ये टा ट्राय करावं. मला तरी असं वाटतं ह्या लोकांकडे भीक मागण्याची किंवा ह्या लोकांचे उपकार घेण्याची काहीच गरज नाही आहे. नाटकामध्ये वगैरे खरं काम करणारी जी मुलं असतात ना, ती मुलं खरं त्यांना अभिनय क्षेत्र, अभिनयची त्यांची पात्रता वेगळी असते, ते खरे अभिनेते किंवा अभिनेत्री आपण त्यांना म्हणू शकतो. हे काय रिटेकवाले, आणि ही तर एकदम पक्की रिटेकवाली. मी बघितला ना तो पिक्चर, मला मी तुम्हाला ओजी रिव्ह्यू देते, काय ते अगदी पोपटपंची जे सांगितलं आहे तेच, ना एक्सप्रेशन ना काय ना काय, जे समोर दिसतं ते. लहान मुलांच्या गॅदरिंगमध्ये कसं वरती मुलं नाचत असतात आणि खाली टीचर प्रॉम्प्ट देत असते, जसं टीचर करते तसंच सेम टू सेम बघून ती मुलं करतात, तसंच तसंच हिचं जसं सांगितलं आहे, जसं डायलॉग जे कसं बोलायला सांगितलं आहे तसंच्या तसं रट्टा मास्टर आहे ही पोरगी. सगळे पेड रिव्ह्यूज, पेड सगळं. हिला मुळात हिची जी वर्णी लागते ना, हीच वशिलेबाजीच्या जोरावर लागते, त्या त्या व्यतिरिक्त हिला कोणी घेतलं पण नसतं. आणि त्याच्यानंतर ते मूवी तर बंडल असतातच, त्याच्यामुळे ते पण चालत नाही. मग लगेच ओ टी टीवर येतात, ओ टी टीवर येऊन ओ टी टीवर पण चालत नाही आहे. म्हणजे बघा तुम्ही, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कोण आहेत ते, कोण आहेत? हां, भारी होता आणि डोळ्याने रडायला आल्याने चार दिवस रडत होते आणि पाच दिवस रडत होते. इथे तर रडायचा, मग तेव्हा नाही ट्रिब्यूट दिला नाचून? हां, द्यायचा होता ना हिला पण, हिच्या म्हणजे मूवीला ट्रिब्यूट नाचून, ह्यांना का नाही दिला ट्रिब्यूट? चार दिवस रडत होते ते. काय बोलतात आणि काय इतके फेकाडे, इतके खोटारडे असे लोकांना ना, लोकांच्या पैशाला, लोकांच्या मेहनतीच्या कमाईला ना ह्यांच्या लेखी काही म्हणजे काही व्हॅल्यूच नाही आहे. काही सांगतात लोकांना, हे बघा ते बघा, हे करा ते करा. हा तर बापरे सुटलाच आहे हा कौरव.
कोणाकोणाला ह्याने तर फुल नेपोटिझम इथे पूर्ण फॅमिलीला, त्या वेट्टाच्या फॅमिलीला पूर्ण इथे काढलंच आहे त्याने. यूट्यूब चॅनल त्यांचे प्रमोट करायचे आणि त्यांना मार्गी लावून टाकायचं या पोरीच्या जीवावर. ह्याचं बघा, त्याचं बघा, म्हणजे चॅनल म्हणते मी, हिचं बघा, हिला सपोर्ट करा, हिच्याकडून ती वेट्टा ती फुकट तिला मिळतं तर हाताच्या पायाची आणि कुठे कुठे नखं असली तर तिथली पण नखं करून घेतली असती हिने. नशीब नखं फक्त हाताला आणि पायालाच असतात. आता एवढ्या तान्ह्या मुलाची आई, लहान बाळाची आई, आपण नखं वगैरे काढून टाकतो की आपल्या बाळाला कुठे लागायला नको वगैरे. आताच्या आया बहुतेक या वेट्टासारख्या फुकट मिळालं तर काहीही चालतं त्यांना. मग काय हाताचं आणि काय आणि कुठले कुठले नखं पण क करून घेतील. आणि लोकांना आणि म्हणे की तुम्ही पण करा आणि thanks for your support वगैरे. अरे कुठले लोक आहेत, तुमच्याकडे एवढे पैसे वर आले का हां, की हे सांगतील तिथे तिथे तिकडे जायचं आणि तिकडे तिकडे सपोर्ट दाखवत बसायचं. तुम्हाला काय चिंचोके देतात की काय देतात काय तुम्हाला, चिरमिरी काय मिळतं तुम्हाला? एवढा फालतू टाईम आहे, एवढा फालतू टाईम असेल तर बाबा काहीतरी सत्कारणी लावा ना तो. ह्यांनी सांगितलं ह्याला बघा, त्याला बघतात, ह्यांनी सांगितलं तिला बघा, तिला बघतात, ह्यांनी सांगितलं हिच्याकडे मेकअप करा, तिच्याकडे मेकअप करतात, त्यांनी सांगितलं हिच्याकडे मेहंदी काढा, तिच्याकडे मेहंदी काढतात. अरे बरे आहेत ना तुम्ही हां. आता त्या भकाशने चॅनल काढलं आहे तर ते भकाशचंच प्रमोशन चाललं आहे. भकाशचं चॅनल असं, भकाशचं चॅनल तसं. आणि हा मोठा एडिटर, मी एडिटिंग करणार आणि माझं मी तुम्हाला नंतर सांगेन, मी तुम्हाला एक्सप्लेन करेन, मी फ्रॉम the scratch तुम्हाला सांगेन की कसं काय यूट्यूब चॅनल स्टार्ट करण्यापासनं ते एडिट करून अपलोड करण्यापर्यंत, व्हायरल करण्यापर्यंत सगळी माहिती मी. अरे कोणाला बनवतो रे, तुझ्यासारखे खूप आले आणि ती आहे ना बळबळकर, ती कमी पडली का तर तुम्ही सगळेजण आता आपलं ज्ञान आले इकडे द्यायला फालतूचं. स्वतःचं बघा आधी, स्वतःच आहे त्या पोरीच्या जीवावर, तिचं पण आता जास्त दिवस चालणार नाही आहे बघ तू. आणि नंतर मग स्वतःचं बघ कसं करायचं ते. हां, दुसऱ्यांचं नंतर तू शिकव. स्वतःचं तुझे एडिटिंग स्किल बघितले काय ते कोणाच्या कोणाच्या लग्नाला वगैरे जाऊन त्या लग्नाचा व्हिडिओ वगैरे छापतो, व्हिडिओ टाकतो, त्या व्हिडिओची त्या लग्नाची डेट बघा, ह्याने मोठं एडिटिंग कुठलं तरी टॅम्पलेट धापलं आहे ना, त्या टॅम्पलेटवरचं डेट पण चेंज करण्याचं याला सुचलं नाही एडिटिंग. तो लग्नाचा व्हिडिओ आहे ना त्याचा टाईम स्टॅम्प बघा, zero point zero one, date बघा सप्टेंबर ट्वेंटी ट्वेंटी फाय. ह्याला काय फ्युचर दिसतं वाटतं, फ्युचरचा व्हिडिओ आत्ताच टाकून दिला ह्याने. आला मोठा एडिटिंग शिकवणार बहीणवाला बहीण, बघ डी के बॉस. आपण त्या ढबीला, ढबी डुकरे आणि त्या डॉक्टर फनीला वगैरे आपण बोलतो एवढं की बायकांच्या माहेरी जाऊन डायरेक्ट त्यांच्या किचनमध्ये, माहेरच्या किचनमध्ये इकडे तिकडे सगळ्या बहिणींवर, भाच्यांवर, मामींवर, सगळ्यांवर कॅमेरा मारत फिरत असतात. त्यांना लाज कसे नाही वाटत, हे क घरचे जावई हे ते. मग हा काय वेगळा आहे, हा तर त्यांचा गुरु आहे, महागुरु.
हा पण अख्खा दिवस तेच करत असतो, फुकाट फक्त तेच, सगळीकडे आपलं फिरायचं, सगळीकडे इकडे तिकडे सारखं सारखं जायचं. त्या दुर्गण्याला दुर्गण्याला जातो आम्ही, दुर्गण्याला. आता कुठे दुर्गण्याला, कुठे निघालो दुर्गण्याला. त्या मुलीला ना शाळा ना काय, उगाचच नाटक काहीतरी पसारा मांडून बसतात. आणि काय तर अभ्यास आहे, अभ्यास अभ्यास कसला असेल? शाळेत जाते का अभ्यास करायला? अभ्यास नंतर कर, आधी शाळेत जा. दुर्गड्याला जाते, बघाव तेव्हा दुर्गणा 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 दुर्गणा. आणि सगळीकडे आपलं कॅमेरा घेऊन घुसायचं आपला अख्खा वेळ ह्याच्यावर त्याच्यावर कॅमेरा, मग बडबडत बसायचं, नाही तर काय बडबडतायत ते दाखवत बसायचं. काही कामधंदे नाही, कारण तर काय क कमीच नाही आहेत ह्याच्याकडे. हे राहिलं ते राहिलं, हे करायचं होतं ते करायचं होतं, इथे घेऊन जायचं होतं, ह्यांनी ही इच्छा काय तर म्हणे आजीने इच्छा मागितलेली सुखरूप डिलिव्हरी झाली तर घेऊन येणारे. सुखरूप डिलिव्हरी न व्हायला काय झालेलं, हिला काय धाड भरलेली? सुखरूप डिलिव्हरी नाही आहे. रीड बिटवीन the lines मंडळी. मुलगा झाला तर, मुलगा झाला तर तो नवस होता. आता मुलगा झालाय पण ते कसं बोलणार ना, ते उलटं यायचं अंगाशी, म्हणून मग सुखरूप डिलिव्हरी. पण सुखरूप डिलिव्हरीचा काय सेन्स बनतो का? नाही बनत. हे समजून जा मंडळी, हे काय लेवलची माणसं आहेत ते. आणि आता तर तिची आई तर बघतोच आहे आपण मायनाची, मायनाला काय तिचं काय हेच नाही आहे, फक्त काय कमाई कधी काय असेल तर तेवढ्यापुरती मायना मायना मायना, नाहीतर यम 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 यम. मला वाटतं ह्या लोकांचा प्लॅन क्लिअर आहे. मायनाला बाहेर कामाला लावायचं, म्हणजे हे इंडस्ट्री, मूवी, सिरियल, हे ते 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 करायचं आणि यम यमवर यूट्यूब छापायचं. म्हणजे यूट्यूबसाठी स्पेशल डेडिकेटेड यम यम. आणि ते टकलू टकलूवरून आठवलं, कोणीतरी याला कमेंट केलेली की तू त्याला म्हणायचास ना त्या मुलाला, ती त्यांच्याकडे तो पाहुणा आहे तो, त्याला सारखा म्हणायचास ना टकल्या टकल्या, म्हणून तुझं पोरगं टकला झालं. तसंच मला वाटतं त्या बबीला पण आता चांगली अद्दल घडली पाहिजे. सारखा दुसऱ्याच्या मुलीला, भावाच्या मुलीला टकली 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 टकलू बोलत असतो ना. हां, तुझी बायको बघ टकली, थोडे दिवसांनी तुझ्या बायकोला पण बोलणार टकली ए टकली ए टकली. ढबी डुकरे <laughs> ढबी डुकरे कुठून कुठून येतो रे बाबा. म्हणजे कुठे पण ना असे एकाच एकाच जातकुळीतले ते, एकाच प्रकार, एकच लेवल आहे यांची. कामधंदे काय नाही, तो बापाच्या जीवावर, हा आईच्या जीवावर. आणि काय तर काय सॉलिड आहे मग, एवढं म्हणजे एकदम माइलस्टोन आहे. एका दिवसात पंचवीस हजार म्हणजे नवीन व्हिडिओला न व्हायला काय झालं? आहेत ना फुकटे तुमचे भिकार भक्त. पंचवीस हजार काय पंचवीस हजार कमीच आहेत, अजून व्हायला पाहिजे, लाखात जाईल तो व्हिडिओ अजून ए दोन चार दिवसांनी. काही काही टेन्शन नसावं, कारण फुकट्यांची काही कमी नाही आहे. ह्याच्यावरून मला आठवलं, त्या दिवशीच आमचा ग्रुपमध्ये विषय झाला की आपण म्हणतो की हा ह्याला प्रमोट करतो, त्याला प्रमोट करतो, आणि मग असं म्हणजे त्याला रोस्ट करा, ह्याला रोस्ट करा. पण त्यांना रोस्ट करण्याच्या आधी आपण हा विचार करायला पाहिजे की आपण का बघतो. ते भलेही सांगतील की ह्याने चॅनल ओपन केलं आहे, त्यांनी त्याने चॅनल ओपन केलं आहे, ह्याचं बघा त्याचं बघा, आपण बघायचंच नाही ना. मनाच्या बाबतीत पण.
आता ती वहिणा झाली, वहिणा तर ते ब हे केलं तर बाबा ती आता आपटते. पण मग नंतर बहिणीने चॅनल केलं तर बहिणीचं मागे लागले, मग बहिणीचं पण बघायला लागले. म्हणजे का आपण काय आपल्याकडे वेळ वेळच वेळ आहे का? आपल्याकडे काय कामधंदे नाही आहेत का की ह्यांचे नातेवाईक चॅनल ओपन करत बसेल आणि सगळ्यांचं चॅनल बघायचं आहे? कशाला ना, कशाला आपलं काय लागतात काय, आपले को कोण आहेत ते आणि कशाला ना असे थुकरट कंटेंटला काही खास नसतं. त्या मन्याच्या बहिणीच्या पण काय व्हिडिओ असतात, एकदम चंपाकलीसारखी नाचत असते, तमासगिरीण वाटते, स्पष्ट शब्दात बोलते. कशाला कसल्या अशा अशांना कशाला चढवता? इतकी घाण ऑलरेडी आहे यूट्यूबवर आणि भरीसभर भरीसभर वाढतच चाललेत आणि ह्याला कारणीभूत आपण आहोत. Choose your content wisely. जे चांगलं आहे त्याला नक्की सपोर्ट करा, पण हे फालतू ह्यांनी सांगितलं त्यांनी सांगितलं आउट ऑफ क्युरिओसिटी पण जाऊन बघण्याची गरज नाही आहे. हे जेव्हा आपण समजू ना तेव्हा हे लोक बरोबर लाईनवर येतील. नाहीतर आता अंचलने काढले, उद्या मंचल काढेल, परवा बंचल काढेल, आकाश पाताळ सगळे चॅनल काढतील आणि आपण तिथल्या तिथेच. हे समजून घ्या. काहीही नसतं या डी बी एसवाल्यांच्या व्हिडिओमध्ये, सेमच असतं. कितीही आम्ही हे हा वेगळं दाखवणार आहे, हे त्याचं हे वेगळं असणार आहे, त्याचं कंटेंट वेगळं असणार आहे, काही नाही. इकडून तिकडून सारखेच तोत्या बनवायचे धंदे, सिम्पल. एखाद्या चॅनलला सपोर्ट करा, जे मेन असेल त्याला स सपोर्ट इन the sense ते एखादं बघितलं ठीक आहे. आता समजा बोंबलीचं चॅनल आहे तर बोंबलीचं आपण पहिल्यापासून बघायला आलो आहे, ती पहिली होती फॅमिलीतली, तिचं बघतोय ठीक आहे. हा पहिला होता माय मायनाच्या जीवावर ह्याने काढलं, ह्याचं बघतोय ठीक आहे. पण बाकीच्यांचं बघणं टाळा, मी हे म्हणते. समजते का तुम्हाला? बाकीच्यांचं जी ही यांचं जे लांबट लागतं ना, त्यांचं सगळं खानदान, काकाला, ताताला, मामाला, आत्याला, बहिणीला, त्या सगळ्यांना ते जे नंतर नंतर यांची जी पिल्लावळ बाहेर पडते ना, त्यांना आटोक्यात आणायचं असेल तर बिलकुल बघ न बघणं हाच एक उपाय आहे, त्याच्याशिवाय काही नाही होऊ शकत. अरे ह्यांच्याच घरचे ह्यांचं स्वतःचं काय व्हिडिओज म्हणा, काय पिक्चर बघा, काय काही बघत नाहीत. आता जो येतोय ह्यांच्या घरी येतोय किंवा हा कौरव ज्याच्या घरी जातोय त्याला प्रत्येकाला पकडून पकडून तो व्हिडिओ मूवी बघायला लावतोय आणि त्या आकाश पाताळचं चॅनल बघायला लावतोय. हे लिटरली ह्यांचे घरचे पण ह्यांना भीक घालत नाही, तर आपण कशाला घालायची? आपण कोण लागून गेलो, आपले कोण लागून गेले हे? त्या दिवशी ते मामाकडे वगैरे गेलेला, तिकडे पण एकदम हुशारी. मामा बघितलं कसं वाटलं? तो मामा तर एकदम सॉलिडच होता, एकदम धटिंग माणूस. हे मी नाही, मी थोडासाच बघितला, अर्धवटच बघितला. अर्धाच बघितला का? अच्छा अच्छा. अरे अर्धाच बघणार ना बाबा, आम्ही पण पंधरा मिनिटात बंद केला. कोण बघेल पूर्ण पिक्चर? टॉर्चर किसको चाहिए भाई. बाबा काहीतरी असं छान असं आपण विरंगुळा आणि मस्त ब वाटेल असं काहीतरी बघायला छान वाटतं ना. हे काय, आणि बो आधीच बोर होत असेल माणसाला आणि बोर व्हायला कोण बघेल? <laughs> आणि राहिला प्रश्न ह्याच्याकडे कोण कोण येतात, तर ते त्यांना आपला लावून दाख ठेवतो, ते ओ टी टी चॅ हे चालू करतो आणि बघायला सांगतो त्यांना. ते पण काय आपलं ते चालू असतं, ते लोकं वेगळंच गप्पा बिप्पा, अजिबात. म्हणजे तुम्ही ह्याच्यावरूनच समजून जा की किती खिळवून ठेवणारा पिक्चर आहे बाई, भारी ॲक्ट्रेस आहे. आणि ह्याच्यावरून अजून एक गोष्ट मला सांगायची आहे की अशा असा असं ॲक्टिंग स्किल आणि असं काही असताना सुद्धा हिला अवॉर्ड कसले मिळत आहेत आणि कुठे सारखं आज हा अवॉर्ड, उद्या तो अवॉर्ड, इकडे जायचं आज अवॉर्ड आहे, हे ते, आणि काय ती अशी ॲक्टिंग आणि ती काय ते नखरे तिचे, तर ते बघायलाच नको. प्रौढत वाकडे बोलली ना, तोच प्रकार आहे. तर तर मला तर तेच कळत नाही आहे की कोण देतं बाबा असे अवॉर्ड आणि कोण कसं, कोण आहेत कोण हे क्रिटिक्स जे हिला चूज करतायत अवॉर्डसाठी, का कोण नाही म्हणून हिला द्या असं आहे. आता त्या कॅटेगरीत कोणच नाही तर मग हीच, म्हणजे काय कॉम्पिटिशनच नाही, एकटीच एकच एकच नॉमिनेशन आणि तिलाच अवॉर्ड देऊन टाकायचं. म्हणजे असं तिला एका बबलमध्ये ठेवण्यात आलं आहे की ती खूप भारी आहे, ती खूप हे आहे ते आहे. पण हा रियालिटी चेक पण अशा मुलांना देणं, वेळोवेळी देणं हे खूप जरुरी आहे. नाहीतर मग जेव्हा त्यांचा खरंच रियालिटीशी सामना होतो ना, जेव्हा चार लोकांमध्ये कॉम्पिटिशनची वेळ येते ना, तेव्हा मग हे लोकं सदम्यात जातात आणि ते खूप डिफिकल्ट फेज असतं. तर आईवडिलांनी ह्या गोष्टीचं पण लक्ष द्यावं, जे रिअल आहे ती परिस्थिती ठेवावी. उगाचच हाईप करून आणि असं तसं आणि स्वतःच ते क्रिएट करून त्यांना आपण खूप प्रोत्साहन देणं एक वेगळी गोष्ट आहे, पण प्रोत्साहन देता देता त्यांना रिअलिस्टिक अप्रोच देणं पण खूप जरुरी आहे. आणि लिटरली भक्त इतके कमेंट्स करतात, इतकं हे, पण एका कमेंटला रिप्लाय तर सोडा, हार्ट पण नसतो, इतका बिझी. म्हणजे व्हिडिओ असं काहीतरी काढायचा, व्हिडिओला तर काही अर्थच नसतो, कुठलं पण काही कंटेंट उचलायचं, फेकायचं आणि सोडून द्यायचं. मग तिथे बसा बोंबलत. ते भिकार भक्त मग भिका मागत बसलेले असतात आणि त्यांना कोण भीक घालत नाही, ही लायकी त्यांची. हा पण काय कमीचा नाही आहे, कोणाच्या पण लग्नाला, कोणाच्या पण बारशाला, कोणाच्या पण वाढदिवसाला सगळीकडे हजर असतो. आता तिकडे गेला होता ना बारशाला, मग तिकडे त्यांचा बारसं पूर्ण शूट कर. अरे ठीक आहे, तू कोणत्या तरी ॲक्ट्रेसच्या बारशाला वगैरे. आणि ह्या लोकांची इतकी असं नाटकं पण इतकी असतात ना, एकदम असं जवळीक आणि असं भेटल्यावरती की देखल्या देवात दंडवत असं असतं ना, तोच प्रकार आहे ह्या इंडस्ट्रीचा. आणि मग जायचं, सगळेजण आपापल्या फायद्यासाठी तिथे आलेले असतात, एकमेकांचं काय लाल करायची, म्हणजे माझीच लाल संघटना, तिकडे सगळे असे भे असतात. मग माझी लाल माझी लाल माझी लाल माझी लाल असं चालू असतं ह्यांचं. मग हा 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 हु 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 करायचं आणि ओ वाव ग्रेट ग्रेट, हां तुमची मुलगी भारी आहे आणि हां तुमचा मुलगा पण भारी आहे आणि तुम्ही पण सॉलिड काय ॲक्टिंग आहे आणि हे ते सगळे, म्हणजे असं म्हणतात ना, उघड्याला भेटला नागडा, तसं तसं तसा प्रकार असतो एकंदरीत ह्यांचा. आणि मग उगाचच असं मोठ्या मोठ्या गप्पा करायच्या आणि पूर्णच्या पूर्ण व्हिडिओ छापायचा. म्हणजे असं नाही की बाबा तिथे गेलो आम्ही, इथे हजेरी लावली होती, हे थोडंसं ग्लिम्स दाखवायचं, तसं नाही, तेवढंच ते बघत बसा असं ते कंटेंट. आणि लोकांना असं भारी वाटतं की अरे वा, ह्यांनी आपल्याला त्यांचं पूर्ण बारसं, वाढदिवस, लग्न दाखवलं, ह्यांच्या थ्रू आपल्याला बघायला मिळालं. फुकट लोकांची काही कमी नाही ना दुनियामध्ये, त्याच्यामुळे ह्या लोकांचं फावतं. आता ते लग्न, लग्नाला पण गेला होता, कामधंदे नाही ना, मी तेच तर बोलते. आता त्या लग्नाचं म्हणजे pre wedding, wedding, after wedding नाही गेला म्हणजे झालं बस. तेवढं तरी अक्कल असेल तर थांब रे बाबा, नाही तर जाशील नवरीच्या मागून मागून, पण भरोसा नाही तुझा. आणि मग त्यांचं ते लग्न पण काहीतरी विचित्रच होतं. नवरा नवरी खुर्चीवर बसून सगळे विधी करत होते. अरे आईवडिलांचं ठीक आहे, चल बाबा समजू शकतो, ते वयाने वगैरे असतील तर त्यांना नसेल जमत खाली बसणं वगैरे, पण नवरा नवरी आत्ताच म्हातारं झाले, सगळंच खुर्चीवर करणार का तुम्ही? हां, खुर्चीवरच? असं काय वेगळं काय आहे पण आम्हाला सांगा हा जरा, म्हणजे असं कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर त्यांना सांगता येईल ना की खुर्चीवर बसून कसं करतात. अरे म्हणजे मी म्हणते कामं किंवा असं काय दुसरं पण काही विधी वगैरे असं काय करायचं असेल तर ते कसं ना खुर्चीवरून करतात ते पण. म्हणजे काय आजकाल पैसा दिला तर काय नाही ना, सगळं चालतंय चालतंय की. हे तर ह्याने तर त्यांचं लग्नाची तारीख सप्टेंबरचीच टाकून दिली. म्हणजे कधी सप्टेंबरचं आत्ताच लग्न काहीतरी दाखवलं, याला फ्युचर आत्ताच दिसलंय वाटतं त्यांचं, की काय गोंधळ घातला आहे ते तुम्हाला सांगितलं ना मी, झिरो पॉईंट झिरो वन नक्की बघा. आणि आजकाल मला अजून एक गोष्ट असं जाणवते की आजकाल ते नवरीची एंट्री वगैरे जे काही प्रकार असतं आणि मग ती काय नाचत बिचत येते आणि असं तसं, त्याच्यामुळे ना कुठेतरी ते असं एक ते लग्नाचं आणि त्या नवरीचं जे एक काय म्हणतो आपण, एक असायचं ना नवरीचं वेगळेपण आणि तिचा तो सालसपणा आणि तिचं ते को कोवळेपण, काय म्हणू मी असं, म्हणजे एक लाजरी आणि अशी बुजरी आणि अशी एक ते नव त्या ते पूर्ण मांडवात ती नवरीच एक व्यक्ती अशी असते की जिच्याकडे बघूनच तिच्या अपिअरन्सवरनंच कळायचं की हीच हीच नवरी आहे. म्हणजे त्या दिवशी काहीतरी वेगळंच असायचं, असं लाजरी बुजरी नाजूकशी छानशी चाफेकळी मस्तच असं, भले मग ती कितीही कशीही असू दे, जाडझूड कशी असते, पण त्या दिवशी तिचं रूप आणि तिचं जे चेहऱ्यावरचे हावभाव आणि तिचं ते बावरलेपण ते ते काहीतरी वेगळंच असायचं. That used to make her special. म्हणजे पटकन असं त्या दिवशी अख्ख्या मांडवामध्ये असं डोळे डोळे झाकून नाही म्हणते ना, पण असं रँडमली असं कोणाला पण असं विचारलं की ह्या पूर्ण मांडवामध्ये नवरी कोण आहे ओळखून दाखवा, तर पटकन ओळखता येईल असं असं म्हणजे ती तिची देहबोली असायची. पण आता आता असं काय नवरी कोण बाराती कोण काय काय काहीच समजत नाही. एकतर सगळे बाकीचे पण असे नटून थटून आणि असं करून येतात अवतार की ते तर आहेच, त्याच्यामध्ये पण कन्फ्युजनच होतं. पण या नवऱ्या ज्या थिल्लरपणा करतात ना, म्हणजे काय ते असं एकदम असं काहीतरी छपरी डान्स बिन्स करायचा, काहीतरी विचित्रच आणि काही त्यांना पडलेली नाही आहे आणि असं काहीतरी हावभाव वगैरे द्यायचे, हे असे म्हणजे सासरच्यांना असं काहीतरी थ्रेटच देत आहेत.
विचित्र.
अशा पद्धतीचा त्यांचा वावर हे पर्सनली मला तरी असं छान नाही वाटत आहे. म्हणजे नवरीने कसं असं नवरीसारखं असावं ना, अजिबातच. आता तुम्ही म्हणाले Gossipgirl काय जुनाट विचारांची वगैरे आहे, पण जे आहे ते आहे. जे मला जसं आवडतं ते मी तुम तुम्हाला सांगते, हो, ज्याची त्याची इच्छा. बट तुम्हाला काय वाटतं ते पण मला नक्की सांगा. सो आज दोन टास्क आहेत, म्हणजे दोन टास्क म्हणण्यापेक्षा मला दोन गोष्टींवर तुमची मतं जाणून घ्यायला आवडतील. एक म्हणजे ते जे मी तुम्हाला सांगितलं की ते जे काही व्हिडिओ टाकला होता ते ब्रेस्ट फिडिंगचं वगैरे ते ते त्याच्यावर ते तुम्हाला त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे असं लग्न म्हणजे मुलींनी असं वागणं, नवरीने असं काहीतरी करणं वगैरे, ह्याच्यावर तुम्हाला काय वाटतं? तर ह्या दोन गोष्टी मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा.
आजच्या.
पॉडकास्टमध्ये इतकंच. आज उखाणा नाही घेते आहे, उद्या भेटू नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मसला. आता कसं करायचं?